नमस्कार मित्रांनो, खूप वैतागलो आहे. सी एन जीच्या लाईनमध्ये आहे आणि खूप वैताग आला आहे. जवळजवळ आता दोन तास झाले मला. चार पाच गाड्या आहेत पुढे आणि चार पाच गाड्यांसाठी पण मला पंधरा वीस मिनटं तरी किमान जातील. म्हणजे सव्वा दोन तास माझे पूर्ण ह्या सी एन जीच्या लाईनमध्ये जाणार आहेत. मला असं वाटतं आहे की सी एन जी गाडी घेण्यापेक्षा यायला एखादी कुठली तरी डि डिझेल गाडी घेतली असती ना तर बरं झालं असतं. अरे खूप लय वनवास रे. म्हणजे तुम्ही सी एन जी गाडी घेताना पेशन्स तुमचे, सगळं कामधंदा सोडून तुम्हाला दोन अडीच तास थांबायची जर का इथं तुमची तयारी असेल तरच सी एन जी गाडी घ्या, नाहीतर ॲव्हरेजसाठी आपली डिझेल गाडी घ्या. दोन पैसे जास्त जातील पण बाई तिथं लाईन नाही, काय नाही, काय नाही, हे पैसे घे आणि चल. तो खूप वैतागलो आहे. माझ्या चेहऱ्यावरनं कळत असेल किती वैतागलो आहे. एक झोप काढली असती <laughs> पण हे असंच असतं सी एन जीवाल्यांचं आमचं. आता आला नंबर आला आहे, जरासं पुढं घेऊया गाडी.